नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपला हिमाचलमधला दुसरा दिवस. सकाळचे 7 वाजता आहेत आणि आत्ता टेम्परेचर आहे 1 डिग्री सेल्सिअस. आज आपल्याला shimla पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे आणि आत्ता उठलो आहे सनराईज पाहायसाठी. असं मागं तुम्ही व्ह्यू पाहू शकता माझ्या हॉटेलच्या इथून. बघूया ड्रोन फ्लाय करून कसा व्ह्यू मिळतो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही सर्वजण रेडी झालो आहे आणि इथं सगळेजण फोटोग्राफी करतायत, कारण समोर व्ह्यू असा आहे या ठिकाणी पूर्ण असं समोर डोंगर दिसतोय. सो ह्या दोन झाडांच्या मधून भारी फोटो येत आहेत. सो सगळे इथंच काढतायत. आणि खाली पण जर तुम्ही पाहिलं व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना, हे पूर्ण दव आहे जे असं बर्फासारखं झालं आहे. सो 1 डिग्री असल्यामुळं असं काय आहे. सो मनालीमध्ये अजून जास्त फरक पडेल. थोडा फोटो काढू आणि मग नाश्ता वगैरे करू आणि मग निघू कुफरीसाठी. तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेल चेकआउट केलं आहे. 9:30 9:45 झालेत आणि आता निघालो आहे कुफरीसाठी. थोडा लेट झाला आहे पण बघूयात. आज सर्वांचा उत्साह आतापर्यंत आहे.
जोरदार आहे. ए यार, गणपती बाप्पा मोरया म्हणा ना भाई. मोरया मोरया, चलो shimla.
आता हे थोडं आता उत्साह थोड्या वेळापर्यंत आहे, कारण जसे घाट चालू होणार तसे सगळे डाऊन होणार आहेत थोड्या वेळाने. सो बघूयात काय काय होतं.
सगळ्यात पहिले केदार पारशेवर कचकच.
तर मित्रांनो, आता आम्ही कुफरीमध्ये आलो आहे आणि इथं आता म्हणजे भरपूर साऱ्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज होतात. सो ते आम्ही बघतोय की कुठली कुठली कोणाला करायची आहे. बघूयात, ते समजून सांगणार आहेत दादा मागचे. सो बघू काय होतं पुढं. तर मित्रांनो, आता आमचं पॅकेज वगैरे ठरलं आहे. इथं आम्हाला 1000 रुपयामध्ये साईट सीइंग आणि 2 ॲक्टिव्हिटीज करतायत. म्हणजे आम्ही टूर थ्रू आलो आहे त्याच्यामुळं. पण बाकी जर तुम्ही तसं आले तर 1200 किंवा 1300 रुपये लागतील. त्यामध्ये साईट सीइंग आणि हे लागेल. इथून तुम्हाला हॉर्स राईड करावं लागते आणि वरती आपण पायी फिरावं लागतं. सो बघा आता कसं मॅनेज करता येईल. सो आता निघतोय आम्ही हॉर्स राईडसाठी.
तर मित्रांनो, आता निघालोय आम्ही हॉर्स राईड वरती. <laughs> ए भोय, अरे भोय, <laughs> ए अरे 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 अरे, हळू हळू हळू. अरे भाई भाई भाई, अरे रुक जा रुक जा रुक जा. हल्लू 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 हल्लू.
आगे आ जाओ हमारे.
भैया आगे आ जाओ, भैया भैया आगे आ जाओ.
आवाज ना करा फक्त, आवाज ना करा.
शांत बस, शांत बस.
एका मागे एक पैर रहेगा निकल गया मेरा. इधर जा.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण घोड्यावरती. इथून आमचे <laughs> 9 घोडे निघालेत वरच्या साईडला जायला आणि ते सगळे फास्ट चाललेत. माहित नाही आता याला कसं स्टॉप करायचं. त्यांचे मालक मागे आहेत तिकडं. फोटो नाही निघणार आता भाऊ, व्हिडिओ चालू आहे. <laughs>
भाग रहा है. दमच नाही यार, आपण हळूहळू निघायला पाहिजे होतं, माहिती का?
अरे थांबा थांबा, अरे मकर पळते.
थांब गेला. आता त्याला वड ना, त्याला धरत नाही.
<laughs>
हर हर सर्व सर कोणता
चालू चालू कॅमेरा.
बॅक आहे का फ्रंट?
एकच कॅमेरा आहे त्याला.
तुझा घोडा हलला डायरेक्ट.
ए, मारू नका मारू नका रे.
ए केद्यामध्ये ते मला पुढे जाऊन द्या ना केले चल.
तर मित्रांनो, आता आम्ही एका पॉईंटला इथं आम्हाला घोड्यांनी सोडलंय. आता इथून ते असं म्हणतात की ओपन बॉलरो जीप भेटेल, त्याच्यातून आपल्याला साईट सीइंग करायची आहे आणि मग नंतर जे 2-3 ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत ते करायच्यात. तर बघूयात, खूप थंडी आहे
मोबाईल.
या ठिकाणी. मित्रांनो, याक राईड आहे, त्यासोबत तुम्ही फोटो वगैरे पण काढू शकता आणि राईड पण आहे. 8 आणि 9 तारखेला मित्रांनो या ठिकाणी पूर्ण स्नो पडला होता दोन्ही दिवस. सो हे पूर्ण इथं पॅक होतं, पण आता जसं जसं जेवढं एक्सपोज आहे ना सूर्याला तेवढं स्नो मेल्ट होतं, पण जिथं जिथं सावली तिथं अजूनही आपल्याला थोडा थोडा स्नो पाहायला मिळतोय. बघू. आणि लांब त्या बाजूला हिमालयाचे रेंज पण पाहायला मिळते आपल्याला.
तर बघूयात पुढं अजून काय काय करायचं येईल. आता मेन म्हणजे बॉलेरो घेऊ आपण आणि त्याच्यातून मग साईट सीइंग आपल्याला करायची. तर मित्रांनो, अशी असणार आहे आमची ओपन जीप. संकेत पुढं बसला आहे आणि बाकी सगळे इकडं
मागचे सगळे धूळ खाणार आहेत, त्याच्यामुळे मी डिसिजन घेतला की मी पुढे बसणार आहे.
चले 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 चले,
सगळे इकडे ओपन जीपमध्ये आहेत.
आज की गाड़ी तेरा भाई चलाएंगे.
आता बघूयात साईट सीइंग.
ए फुफाटा.
अब सफर होगा आसान किंग हिल्स के साथ. मार्केटिंग में करून भारी करता पण त्यांचे. अब सफर होगा आसान.
टायर्ड होगा भाई साहब.
मित्रांनो, चालली तर झिप लाईनची आमची तयारी. या सामान हे लावलंय.
जाओ आगे, बैग उठाओ, आगे आओ, थोड़ा आगे आओ,
नाईस नाईस, पाय कर, पाय सोड.
केदा गेला फोन
जाओ आगे.
फुल. इथं सगळ्या 9 मेंबरची लाईन लागली एक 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 जायला. एक मेंबर ऑलरेडी आमचा गेलाय. जाऊयात आपण पण पूर्ण रेडी झाले. माझं सेकंड टाइम, मी एकदा सोलांग व्हॅलीला पण केलं होतं.
सिंगल डबल करते जाओ. चलो हार्नेस पे नहीं, इसको बैंड ही रखना है, वायर से दूर रहना है. ओके
या माहित होत ना, पहिले केली.
तर मित्रांनो, आता आपली झिपलाईन ही झालेली आहे.
घोड़ा जो पड़ला का माझा
आता आपण दुसऱ्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायला खाली चाललोय. मजा आली खरं तर, छोटी होती. म्हणजे मी जसं बोललो, सोलांगला मी आधी ऑलरेडी केली होती, ती डबल होती आणि खालून त्याच्यामध्ये नदी वाहते. इथं काही असं नाही आहे, पाहू शकता. म्हणजे झाडं वगैरे आहेत फक्त, पण ठीक आहे, पॅकेजमध्ये होतं त्यामुळं केलं आहे. आता खालच्या ॲक्टिव्हिटीज करूयात जाऊन. तर मित्रांनो, आता मी ब्रिज जम्पिंग करतोय. या साईडला हा असा पूर्ण ब्रिज आहे आणि लास्ट लाईनला जाऊन एकदम फ्री फॉल आहे. खाली खाली नेट वगैरे लावलेली आहे. सो बघूयात कसा एक्सपिरियन्स होतोय. गौरव रेकॉर्ड करायला व्हिडिओ, बघू काय होतंय.
ये पैर बीच में.
बरोबर आहे सर्वेश, बरोबर आहे.
सर्वेश बरोबर आहे सर्वेश.
आला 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 आला.
ग्रोचा पासवर्ड सांगून जाय. हा मार उडी.
अरे
हात पकड, हात खाली पकड,
हा खाली कुदून जाय, खाली कुदून जाय.
लटकवून त्याला पकड खाली, दोन्हीला पकड.
हा आता दोरील पकड, दोघी एक पहिले एक पकड.
हा दोन्ही.
हा दोघी पकड.
वाह भाई साहब,
तर मित्रांनो, ब्रिज जम्पिंगचा एक्सपिरियन्स खूप खतरनाक होता, कारण जेव्हा फ्री फॉल झाला ना तेव्हा सगळे देव आठवले. खाली 2-3 वेळा मी नेटवरती बाउन्स झालो. रोहित, तुझा कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, बाउन्स वगैरे नाही झालो, पण खतरनाक.
<laughs>
थोड्या वेळासाठी स्वर्गात.
खतरनाक. हां, खूपच खतरनाक आहे, कारण 30 ते 25 फूट खाली डायरेक्ट असं फ्री फॉल आहे. म्हणजे मी धरलं ते क्लॅम्प आणि लगेच कधी खाली गेलो मला कळलं पण नाही. आता या ठिकाणी इथं क्लाइम्बिंग आणि फ्री फॉल सारखंच आहे. तर आता बघू काही जण करणार आहे, मी तरी करणार नाही आहे, मी बसणार आहे जरा वेळ, 12:15 12:30 वाजे, कारण आपल्याला बाकीचे पण पॉईंट shimlaमध्ये कवर करायचे आहेत. तर मित्रांनो, ॲडव्हेंचर पॉईंटपासून बाहेर आल्यावरती समोर जे पाहू शकता ह्याला फागू व्हॅली असं म्हणतात. पूर्ण खाली खोलदरी आहे आणि या साईडला पण एक झिपलाईनचं पॉईंट आहे. आणि खाली जर इथं पाहिलं तुम्ही, हे पूर्ण स्नो आहे. जसं मी तुम्हाला बोललो 8 आणि 9 डिसेंबरला पडलं होतं, ते थोडं सावली असल्यामुळे इथं टिकलं आहे. आणि संपूर्ण असं पुढं फागू व्हॅलीचा हा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, मी काय घोड्यावरती तर नाही चाललो, मी परत पायी पायी चाललो, कारण तसं बोललं मला थोडं पायाला लागलं होतं आणि जाताना उतारे उगाच अजून काही नको व्हायला, कारण गर्दी पण खूप झाली, समोरून पण येणारे खूप घोडे आहेत. सो मी चाललो आहे आता पायी पायी. कमी मला माहिती नाही, एखाद्या किलोमीटरच्या आत असेल, कारण पूर्ण राऊंड राऊंड आहे. आणि हे पाहिलं तुम्ही खाली ना, संपूर्ण हे असं फुफट आहे. तर मित्रांनो, आता मी पार्किंगच्या ठिकाणी पोहोचलो आहे आणि आता बाकी जण पण हे घोड्याने आलेत सगळे. सो आता इथून जायचं आपल्याला मेन shimlaमध्ये, जिथं आपल्याला बाकीची राहिलेली साईट सीइंग करायची आहे. त्या पहिले जेवण वगैरे करू, 2:30 वाजता आहेत. सो जाऊयात आता पार्किंगकडं. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आमंत्रण हॉटेलला आणि 3 वाजता आहेत. सो आता थोडंफार इथं जेवण करून आम्ही जाणार आहे jakhu temple ला, कारण ते 5 वाजता बंद होतं असं म्हणतात. सो ते करून मग मॉल रोड, रिज, तो बाकी पॉईंट जे आहेत ते पाहणार आहे. सो आता जेवण वगैरे करू आणि मग जाऊयात पुढं. तर मित्रांनो, आम्ही आता ग्रीन व्हॅली या पॉईंटवरती थांबलो आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता असा काही इथून व्ह्यू मिळतोय. संपूर्ण अशी झाडी आहे आणि अशी व्हॅली बनली आहे या बाजूला. हे खरं तर मेन रोडवरती तिथं गाड्या वगैरे थांबतात. असा काही व्ह्यू भेटेल बघायला. जेव्हा स्नो पडतो मित्रांनो, पूर्ण हे माउंटन्स, हे झाडांवरती स्नो असतं. सो तो व्ह्यू अजून हे भारी असेल, पण आपल्या नशिबात ते नाही, त्याच्यामुळं असंच आता बघावं लागेल आपल्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही शिमलामध्ये आलो आहे आणि आता आम्ही इथं पार्किंगला गाडी वगैरे लावली. आता इथून आम्ही चाललो आहे jakhu temple ला. तर इथं आम्ही आता गाडी करून चाललो आहे. रोपवेने जर गेले तुम्ही 500 रुपये पर पर्सन आहे. पायऱ्याने जाऊ शकता, पण 3 किलोमीटर ते बोलताय वन साईड आहे. आणि आता गाडीने चाललो आहे. गाडीने ते 100 to 200 rupees per person घेता येऊन जाऊन. सो आता आपण गाडी करूनच jakhu temple ला जाणार आहे आणि निघूयात मग पुढं.
गार लागतं यार.
तर मित्रांनो, अशा गाडीमध्ये आता आपण चाललो आहे jakhu temple ला.
5 5 5.
दादा आपल्याला घेऊन चाललेत.
आणि इथं मिळतो हा बिट्टू दादा
दादा आहेत शिमलाचे, पण त्यांना चांगली, बिट्टू दादा आहेत, त्यांना चांगली मराठी येते.
मराठी बघ.
सो हां, स्वतः बघूयात कसा असेल एक्सपिरियन्स.
ते आपल्याला हेल्प करतायत. इस जमाने उधर कैलाश पर्वत की तरफ को, तो लंका उस साइड है तो कैलाश पर्वत इस साइड है।
हाँ हाँ
तो वो वहाँ से उड़ते उड़ते जैसे आए तो ये पर्वत जितना अभी ऊपर दिखाई देता है ना, इससे और ऊपर था ये।
हाँ
तो क्या हुआ कि यहाँ पे राक्षस बैठा था एक, रावण ने बिठाया था एक अपना राक्षस कालनेमी, हनुमान जी का रास्ता रोकने के लिए।
हाँ
तो वो रूप बदलता था, छोटा भी हो जाता था, लंबा भी हो जाता था। तो वो लंबा होके उसने हनुमान को रोका, हनुमान को रोका तो हनुमान जैसे नीचे उतरे, उन्होंने एक पाँव रखा ना उस पे, पर्वत पे, डूंगर पे, तो वो खाली चला गया।
हां
और उसके बाद क्या हुआ कि जब वो खाली गए हो तो उसके बाद क्या हुआ कि उनका फाइट हुआ आपस में।
हाँ
फाइट होने के बाद वो हनुमान ने उसको मारा पीटा बहुत। जब हनुमान उसको जान से मारने लगे, अपना गदा चेस्ट पे जब उसको मारने लगे ना, तो उसने हनुमान के चरणों में गिर के क्षमा मांगी और ऋषि रूप धारण कर लिया, आदमी का रूप धारण कर लिया।
हाँ
तो उसने बोला कि हनुमान जी मुझे मत मारिए, और जो आप जिस कार्यों से जा रहे हैं आप जाओ, और मुझे जो जिंदा छोड़ दो, और आप जिस काम से जा रहे हो कैलाश पर्वत संजीवनी बूटी लेने के लिए आप जाओ, और मैं तब तक यहाँ पे राम नाम का भजन करूँगा और आपका नाम जपूंगा यहाँ। तो बोलते ठीक है। तो हनुमान जी चले गए। हनुमान जी चले गए तो अपना राम नाम जपते रहे वहाँ पे। अच्छा, राम नाम जपते रहे तो जब वापसी में बोला था कि आना वापसी में, तो वापसी में हनुमान जी तो जल्दी में जाने के चक्कर में थे, क्योंकि उनको सूरज की किरणों से पहले वहाँ पहुँचना था।
बराबर.
तो वो मिले नहीं वापसी आते समय, और वो जब मिले नहीं तो फिर काफ़ी दिन ऐसे ही बीत गए। तो उसने फिर वो जो जाखू नाम का आदमी बना था, वो राक्षस से आदमी ऋषि बना था, उसका नाम था जाखू।
ओके
तो फिर उसने याद किया, हनुमान जी आप कहाँ हो, आप क्यों नहीं आए, क्यों नहीं मिले मेरे से, आप मर गए, रावण ने आपको मरवा दिया, आप जिंदा हो नहीं हो, आप संजीवनी बूटी ले गए या नहीं ले गए, तो अगर आप जिंदा हो तो मुझे दर्शन दो। तो फिर उन्होंने पंचमुखी रूप में जो है दर्शन दिए थे उसको। फिर उन्होंने आशीर्वाद दिया था कि आप जो है यहीं पे बैठो और आप यहीं पे राम नाम जपो।
ओके.
तब से इसका नाम पड़ा जाखू। जाखो राखे साइया मार सके ना कोई। तो हनुमान जी का दूसरा नाम जो है जाखो भी है, राइट।
हां, ओके.
तर मित्रांनो, हे पाहू शकता भव्य दिव्य अशी श्री हनुमानांची ही पूर्ण मोठा हा पुतळा आहे आणि सर्वात हायेस्ट पॉईंट आहे हा शिमलामधला. खूप लांबून पण दिसतं आपल्याला हे. मित्रांनो, आता एकदम आपण शिमलाच्या टॉप पॉईंटला आलेलो आहे. 4 डिग्री टेम्परेचर आहे आता आणि मागं पाहू शकता तुम्ही भव्य अशी हा पुतळा आहे श्री हनुमानांचा आणि समोरसुद्धा मंदिर आहे. सो आपण तेच आत्ता दर्शन घ्यायला चाललो आहे आणि आरती चालू झाली वाटतं. आरतीनंतर एस्केलेटर्स वगैरे बंद होतात. सो आपण लकी आहे की आपण आलो आहे, कारण शिमलामध्ये आले आणि ही जागा वर जर तुम्ही नाही आले तर काहीच केलं नाही असं आहे.
मला माझं.
सो आता आपण बघूयात मंदिर कसं आहे. मित्रांनो, मस्त आमचं दर्शन झालं आणि आरती पण आम्हाला भेटली. सो खूप प्रसन्नही वाटलं, म्हणजे वेगळीच फिलिंग आली आतमध्ये गेल्यावरती, सांगता येत नाही. आत बिलकुल थंडी नव्हती वाजत, जसे बाहेर आलो पूर्ण परत गार झालं आहे. पाहू शकता तोंडातून पण हे निघतंय बाहेर. सो आता आम्ही इथून निघणार आहे आणि मॉल रोडला जाणार आहे. तिथं आपल्याला अजून 2-3 पॉईंट पाहिजेत, मग मॉल रोड शॉपिंग वगैरे करायची आहे आणि मग निघायचं आहे मनालीला रात्रीच. सो बघूयात आता कसं काय होतं. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहे लिफ्टकडं. परत जिथं पार्किंग होती तिथं आलो. आता इथून लिफ्ट आहे जी आपल्याला वरती मॉल रोडला डायरेक्ट सोडते. तिथंच आपण रिच जे चर्च वगैरे आहे बाहेरून आणि मॉल रोड हे असं फिरणार आहे. इथं तिकीट वगैरे पण काढायचं असतं मला वाटतं लिफ्टला. सो ते काढू आणि मग जाऊयात आपण लिफ्टनी वरती. तर लिफ्टसाठी मित्रांनो 20 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि 10 वाजेपर्यंत लिफ्ट चालू असते. तर बाकी सगळं डिटेल्स दिले, तिथं तिकीट वगैरे काढायचं आणि लिफ्टने जायचं वरती. अरे चहा कॉफी
नाही रे, आठ कॉफी घे.
भैया, चाय कितने का है? चाय चाय.
चाय सर अलग अलग है, कौन सी लोगे? अदरक है, इलायची है, मसाला है, तुलसी है, गुड़ है.
अच्छा. तुम्हाला काय घ्यायचं? कॉफी?
कॉफी.
चाय. चाय घेणार आहे संकेत?
नॉर्मल घेऊ घेते आपण.
अद्रक इलायची.
अद्रक म्हणजे.
अद्रक इलायची.
अद्रक म्हणजे.
भैया, अदरक वाले सात चाय.
सर, छोटी बड़ी?
आम्ही छोटे छोटे.
और दो कॉफी.
हां.
दो coffee normal.
Normal coffee.
Small.
तर मित्रांनो, आलो इथं आम्ही रिचकडे चाललोय आणि देसी अर्बन चहा जे आहे दुकान, तिथं थांबलोय चहा घेण्यासाठी.
Coffee normal. Same price आहे.
सो चहा घेऊ आणि मग जाऊयात पुढं. ए, घेतला का कोणी? घेतला का चहा? कसा आहे?
एक नंबर. अजून पिलोच नाही थांबला.
हा,
हा, पिलो ना, पिलो.
असं म्हणून मी जर चांगला असेल.
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे ना?
छान.
बघूयात मित्रांनो चहा घेऊन कसा आहे.
महाग आहे हो चहा.
चांगला आहे, अद्रक पूर्ण आहे.
एकदम महाग आहे.
हो, आता चांगला आहे.
अरे नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
आता चांगला आहे.
तर मित्रांनो, हे पाहू शकता समोर आपल्याला दिसतंय चर्च आणि त्याच्याच मागं तिकडं आहे jakhu temple, आपण जिथं मगाशी जाऊन आलो. आता आपण हे पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी shimla स्टेट लायब्ररी आहे आणि हे पण खूप जुनं दिसतंय, मे बी ब्रिटिश काळातलंच असावं. आणि इथून पूर्ण आपल्याला असं समोर रिजचा व्ह्यू मिळतोय, असा पाहू शकता. हे समोर जे आहे, हे रिज आहे पूर्ण. रिज म्हणजे असं की इथं गाडी वगैरे अलाउड नाही, तर तुम्ही फक्त वॉकिंग वगैरे करू शकता. समोर आपला भारताचा झेंडा आहे आणि खूप इथून छान सीन आहे. मास्तर, मास्तर या. कोणता सीन झाला मित्रांनो या ठिकाणी थ्री इडियट्स मधला?
अरे, ते रणचूला शोधत असता, आठवत तुला?
हा, बरोबर.
चुकीचा रणचू त्यांच्या घरात फोटो मध्ये असतो. मग इथून बसतो, विचारता त्या छान त्या पादऱ्याला काय तो
हा, बोल ना,
मी तिकडे त्याला शोधायला येतात तिथं.
शोधायला आता, मग त्याला फोटो दिसतो, मग तो झूम करतो, मुझे रँचो इधर मिला था.
बोल ना. अच्छा, ते इथं झालं का? इथं बसून?
हा, मग ते इथे बसून होते.
इथं टेबल, हा टेबलचा सेटअप असतो.
हा का?
इथं बिस्किट खात असतो तो.
बिस्किट खातो आणि ते पुष्पगुच्छ तो नाही का तो आपला छोटा तो
कोण रे तो? तो तिथं असतो तो कोण नाव तो?
इंग्लिश मॅन ना, सायलेन्सरच ना
सायलेन्सर वाला. सायलेन्सर, हा, तो तिथं असतो, त्याची बिस्किट खात असतात. ते पळत येतो इथं आणि ते बिस्किट कोणासाठी
हा,
आणि त्याची चड्डी याने घातलेली असते दुसऱ्याने
असतं तर त्या संकेतसाठी.
अच्छा अच्छा.
हा बरोबर.
आणि ते पुष्पगुच्छ असतं आणि एक फोटो असतो.
हे तुला नाही माहिती मग.
अरे.
बस बस बस.
ओ उस पहाड. इथं तर गाडी अलाउड नव्हती, यांनी कसं काय आणली?
अरे, टीचर साठी अलाउड आहे.
पहिला अलाउड असेल.
कुठं तरी आणल्या.
आता येणार आहे.
हा बघ.
ओके, हाय का?
तर मित्रांनो, हा पहा हा सीन आहे.
आता त्यांनी थोडंफार बदललं असेल. हा, इथं काय नव्हतं प्यायला.
यार, मैं इतिहास में पहला आदमी हूँ जो दिल्ली से शिमला तक अंडरवेयर में आया और वो भी गलत आदमी से।
आता 2008च्या नंतर काही ना काही चेंज तर झाला.
ठीक आहे, दोन. तर मित्रांनो, आम्ही इथं लोकल हिमाचलची डिश घेतोय, सिड्डू याला म्हणतात.
सिड्डू, इसका नाम है सिड्डू।
बघूया. हाँ, क्या क्या होता है, किससे बनता है ये भैया?
सुपर फाइन आटे का बनाता है, इसमें दाल की स्टफिंग है अंदर।
हाँ, अच्छा.
मस्त जी।
100 रुपये का?
60 रुपये. हाँ जी.
गुलाबजाम वगैरे पण आहे तिथं आणि इथली फेमस सॉफ्टी पण आहे. दालची स्टफिंग आहे म्हणतात. तर मित्रांनो, हे आहे सिड्डू, ह्याच्यामध्ये दालची स्टफिंग वगैरे ते बोलले. आता बघूयात कसं लागतंय.
इडली सारखं आहे का? तिथं मला एकदाच खाऊ बरं.
एक एक पीस घ्या ना सगळ्यांनी, ट्राय बघा टेस्ट कशी काय.
उचला उचला उचला.
नवीन आहे पण आठच आहे.
हिमाचलची स्पेशल डिश आहे सिड्डू.
एक अरे हळूहळू घ्या.
काय म्हणते तुला? स्टफिंग स्टफिंग ना काय तोडू शेट, तुमचं कामच डेंजर आहे. कट कट करतो ते सूप पडलं. मला एक पीस राहू दे फक्त. <laughs> नाही नाही तर मी डिश डिश
इडली सारखं आहे सर्व काही.
घे अर्ध, घे अर्ध, घे घे अर्ध, चल घे ना अर्ध.
चेंज चेंज
हा, घे ना. कसं आहे,
मस्त, छान आहे.
कसं आहे रे, कसं आहे गौरव?
एक नंबर आहे. अरे मग तर लागून जाईल.
तर मित्रांनो, आम्ही घेतली इथं फेमस जी रिचची सॉफ्टी. आणि कशी काय ट्राय केली का?
नाही, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त. गार तर आहेच रे भाऊ,
म्हणजे नॉर्मल आईस्क्रीम पेक्षा वेगळी जरा काहीतरी. आपण जी नॉर्मल खातो त्याच्यापेक्षा वेगळं वाटतं, नॅचरल वाटतं.
वेगळी आहे ना. ठीक आहे, ठीक आहे, चाल. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे shimlaच्या मॉल रोडला. मॉल रोडला खूप सारे ब्रँडेड शॉप्स वगैरे आहेत आणि या ठिकाणी हे आहे shimlaचं म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं टाऊन हॉल. पाहू शकता पूर्ण हे लाकडी का दगडी काम आहे. समोर पण तशीच जुनी बिल्डिंग दिसते आपल्याला. तर मित्रांनो, मॉल रोड याला काय म्हणतात, कारण जेव्हा ब्रिटिश या ठिकाणी होते त्यांनीच इथलं बरेच म्हणजे डेव्हलपमेंट वगैरे केली. तर त्याच टाईमला जे मॅरिड होते आणि अनमॅरिड होते आणि एक कम्युनिटी हे बनावी म्हणून त्यांनी असं एक रोड बनवलं ज्या साईडला दोन्ही साईडला दुकान आणि शॉप्स वगैरे होते. आणि सो जे मॅरिड होते ते एका बाजून चालायचे आणि अनमॅरिड दुसऱ्या बाजून चालायचे. सो बेसिकली त्यालाच काहीतरी फुल फॉर्म आहे, त्याला मॉल रोड असा आपण म्हणतो.
फ्रूट केक ट्राय करतोय, बघूयात कसा लागतोय. आणि गरम करून दिलाय आम्हाला. टेस्ट करा रे कोणतरी एकदम.
भारी भारी.
एक नंबर.
नक्की का अरे.
काय नाही, पावाचे फक्त, बाकी काही नाही.
या ठिकाणी मित्रांनो आम्ही जरा फ्रुट्स घेतोय उद्या सकाळीसाठी, आणि कारण ओव्हरनाईट जर्नी आम्ही लेट पोहोचणार आहे मनालीला, त्यासाठी.
एक मिनिट, ये दो तो पकड़ो, एक तो लेना.
जागेवर म्हणतोय, जागेवर नाही थोडे.
तर मित्रांनो आता आम्ही जेवणासाठी घेतली मॅगी, जी आहे 100 रुपयाला आणि ती पण दिली खूप कमी क्वांटिटीमध्ये. सो आता खाऊयात आणि जाऊयात मग पार्किंगमध्ये.
400 रुपये तेवढीच.
400 रुपयाचे.
No comments.
तसंच आहे आता खा गपचूप. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे आणि आता निघायचं आपल्याला मनालीसाठी. 9:45 झालेत आणि आता टेम्परेचर आहे 2 डिग्री. असं वाटत होतं स्नो पडेल. इथले लोकल म्हणत होते की असं वेदर झाल्यावरती स्नो पडतं, कारण एकदम अचानक वेदर ड्रॉप झालं होतं, पण स्नो काय पडला नाही. ठीक आहे, बघूयात मनालीमध्ये आपल्याला काही ठिकाणी भेटेल. सो आजचा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, तुमच्या भावना कमेंटद्वारे कळवा. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.